आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये झालेल्या घटनेच्या अनुषंगाने आता राज्य परिवहन महामंडळ अलर्ट मोडवर आली आहे. स्वारगेट प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सांगली आगाराकडून ही दक्षता घेतली जात आहे. या घटनेच्या अनुषंगाने सांगली आगारामध्ये बंद अवस्थेत असणाऱ्या शिवशाही तसेच अन्य बसेसची तपासणी आगार व्यवस्थापक आणि टेक्निकल टीमकडून करण्यात आली. यामध्ये सांगली आगाराच्या आवारात गेल्या अनेक वर्षापासून पडून असणाऱ्या शिवशाही बसेसची आतून तपासणी करण्यात आली. सांगली आगारात गेल्या पाच वर्षापासून अकरा शिवशाही बसेस या भंगार अवस्थेत पडून आहेत. कोरोना कालावधीपासून या शिवशाही भंगार अवस्थेत पडून आहेत. सांगली आगारात बसेस लावायला जागा असताना या भंगार शिवशाहींनी या जागा अडवून ठेवल्या आहेत. त्यातच स्वारगेटची घटना घडल्यामुळे आता या बंद गाड्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. त्यामुळे आता या बंद गाड्यांमध्ये चालले काय याची माहिती एस टी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष बसेसमध्ये जाऊन घेतली. या पाहणीमध्ये कोणत्याही प्रकारच्या आक्षेपार्ह गोष्टी या बसेसमध्ये आढळून आल्या नाहीत. सांगली आगाराच्या सुरक्षेसाठी एकूण चोवीस तास वीस सुरक्षा रक्षक तैनात असतात. तसेच अठरा सीसीटीव्ही कॅमेरे या संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. त्यातच सुरक्षेच्या दृष्टीने सांगली आगार पूर्णपणे दक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी शीतल माने, आगार व्यवस्थापक, सांगली. स्वारगेट येथे जी घटना घडली त्या अनुषंगाने आम्हाला वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना प्राप्त झाल्या. त्यानुसार आम्ही शिवशाहीच्या बंद असलेल्या सर्व बसेसची आगार कक्षेतील तपासणी केली, तर असुरक्षित असं कोणतंही काही आमच्या बसेसमध्ये आढळून आलेलं नाही. सुरक्षेच्या दृष्टीने बघितलं तर आमचे वॉचमन चोवीस तास डेपोत असतात आणि मेन जो एंट्री आहे आमची आगार कक्षेत, ज्या बंद बसेस आहेत त्या आमच्या आगार कक्षेतच, जिथून वॉचमनच्या इथे एंट्री केल्याशिवाय आत परवानगी नसते त्या ठिकाणीच आम्ही पार्क केलेलं आहेत. आणि वॉचमन त्या गेटमधून अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त कोणालाही अन्य बाहेरच्या व्यक्तीला परवानगी नाही आहे. आणि तसेच सुरक्षा बस स्थानक परिसरातही आमचे सोळा सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. आणि असं आम्ही वरचेवर सुरक्षेच्या ह्याच्याने ब शिवशाही बसेस वरचेवर तपासणी करत असतो. तर असा कोणताही प्रकार आमच्या इथे यापूर्वी घडलेला नाही. आणि लाईटची व्यवस्था ही प्रत्येक सी बस ही सी सी टी लाईटच्या उजेडातच राहील अशी लाईटची पण सुविधा आहे आमची. सुरक्षेच्या दृष्टीने यापूर्वीही आम्ही काळजी घेतलेली आहे आणि भविष्यातही आम्ही घेत आहोत.